सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षण तज्ज्ञ आणि जे इतर भाषा तज्ज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे.
तुम्ही विचारलात त्याचं उत्तर आता ह्याला मी जोडून देतो की तुमच्याकडनं आम्हाला कळलं की माननीय राज ठाकरे यांनी सहा जुलैला मराठी माणसांच्या आंदोलनाची घोषणा केलेली आहे. अशा प्रकारचं आंदोलन करावंसं वाटणं आपल्याला सगळ्यांना ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आमची विनंती राजसाहेब ठाकरे यांना अशी आहे की हे जे आंदोलन आहे ते गेल्या आठ दिवसांच्या पूर्वी आम्ही सगळ्या लोकांच्यापर्यंत नेऊन आषाढी एकादशीच्या दिवसाशी ते क्लॅश होऊ नये आणि लोकांचं जे काही वैयक्तिक पातळीवरचं त्यांच्या आयुष्यातलं भक्तिरसाचं स्थान आहे ते तसं राहावं आणि सोमवारी सरकारला खडबडून जागं करण्यासाठी आझाद मैदानात आंदोलन करावं अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ही हा निर्णय राजसाहेब ठाकरे यांचा येण्याच्या पूर्वीच उद्धव साहेबांच्या पुढे मांडलेली होती. त्याच्या अगोदर कालच्या बैठकीतच आम्ही काँग्रेसच्या प्रांताध्यक्षांपुढे मांडलेली होती. म्हणजे सात जुलैचा जो दिवस आहे तो बऱ्याच विचारांती आणि इतर अनेकांशी बोलून आणि सर्व राजकीय पक्षांना टप्प्याटप्प्याने विश्वासात घेऊन आम्ही ठरवलेला आहे. आमची विनंती राजसाहेबांना पण आहे की हे जे काही आंदोलन गेली दोन अडीच महिने आम्ही सगळे मराठीसाठी काम करणारे सगळे कार्यकर्ते, अभ्यासक, सगळे चळवळे करतो आहोत, या आंदोलनाशी राजसाहेबांनी जोडून घ्यावं आणि जे आंदोलन सोमवारी होणार आहे ते सुद्धा मराठी माणसांचं, महाराष्ट्र धर्माचं आणि मराठी कारणाचंच आंदोलन असणार आहे. आम्हाला असं वाटतं की या प्रकारची एकापेक्षा अधिक आंदोलनं होण्यापेक्षा आधी जाहीर केलेलं जे जे आंदोलन आहे सात तारखेचं, त्या आंदोलनामध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षानं तसंच ज्या राजकीय पक्षांनी आपली भूमिका अद्याप जाहीर केलेली नाही त्याही सर्व राजकीय पक्षांनी, मग ते सत्तेच्या विरोधातले असतील किंवा अगदी महायुतीतले पण असतील किंवा अगदी भाजपमधलेही मराठीवादी लोक असतील, या सगळ्यांना आमची मनपूर्वक विनंती आहे की हा मराठी भाषेचा, मराठी माणसाचा, मराठी संस्कृतीचा लढा आहे आणि हिंदी हिंदू हिंदुस्थानच्या कथनाला प्रतिवाद करणारा, महाराष्ट्र धर्माचं कथन मांडणारा लढा आहे. आपण सगळ्यांनी जर एक एकदिलाने काम केलं, आपण सगळ्यांनी एकमेकांच्या हातात हात देऊन काम केलं तर हे पाशवी बहुमताचं सरकार सात जुलैला तोपर्यंत त्यांनी शहाणपणाचा निर्णय घेतला नाही तर.